लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैतने आता इकडे पूर्णपणे आपण एकमेकांपासून भिन्न आहोत हे सिद्ध करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो तो कलाने कसा हाणून पडलाय आणि त्यातच नैना, राहुल, रोहिणी यांचं कारस्थान अद्वैतला ऑफिसला न जाऊ देण्याचं हे सुद्धा कलाने कसं सगळ्यांच्या समोर आणलंय आणि ह्या तिघांना तोंडावरती कसं आपटले सगळं सगळं पाहूया. इकडे अद्वैतसाठी कला ज्यावेळेला कॉफी घेऊन येते त्यावेळेला वेडी वाकडी तोंड करत अद्वैत म्हणतो, ही कसली कॉफी आहे, यात काय टाकलेलं आहेस? कला म्हणते, काही नाही, तू का बडबडतोयस, मी का टाकेन याच्यामध्ये काही? अद्वैत म्हणतो, नाही नाही, ही कॉफी रोजच्या सारखी नाहीये. कला म्हणते, हे होऊच शकत नाही, मी स्वतः कॉफी बनवले आणि ही कॉफी रोजच्या सारखीच आहे. अद्वैत चिडतो आणि मग काय मी खोटं बोलतोय का, तू बघ ही कॉफी टेस्ट करून. आता हे सगळं नैना पाहत असते आणि नैना विचार करते, वा नैना वा, काय गेम खेळलायस तू. म्हणजे अद्वैत तर अद्वैत, पण ह्या कलाने पण ही कॉफी प्यायल्यामुळे कला पण आजारी पडेल आणि घरच्या कामात पण तिची लुडबुड लुडबुड कमी होईल आणि ऑफिसच्या कामामधली सुद्धा अद्वैतची लुडबुड कमी होऊन आता इकडे राहुलला व्यवस्थित काम करता येईल. तोपर्यंत कला आता त्याचा एक घोट घेते आणि काही नाहीये याच्यामध्ये, काही वेगळं नाहीये. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, असं कसं, तू काहीतरी टाकलं असशील. कला म्हणते, मी काय टाकणार? यावरती अद्वैत सांगायला लागतो, अगं तू त्याच्यामध्ये काही टाकू शकतेस, जमाल गोटा पण टाकू शकतेस. यावरती कला म्हणते, गप्प बस, काहीही सांगतोयस तू, असं म्हणत ही कॉफी तुला पूर्ण प्यायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, मी ही कॉफी पूर्ण पिणार नाहीये. त्यावरती कला म्हणते, असं कसं करून तुला चालेल, तुला ही कॉफी पूर्णपणे प्यायलाच पाहिजे. यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ, कॉफी काही फुकटची येत नाहीये, त्यामुळे कॉफीचा शेवटचा घोट पिईपर्यंत तू गप्प बसायचं नाहीयेस, असं म्हणत ती आता अद्वैतला पूर्ण कॉफी प्यायला लावते. अद्वैत चिडतो आणि काय आहे हे, मला कॉफी नको आहे ना, तरी सुद्धा कॉफी पिऊ का? हे सगळं आता नैना पाहते आणि नैना विचार करते, चला अद्वैत तर अद्वैत घरी बसणार, पण त्याचसोबत कला सुद्धा घरी बसणार. तोपर्यंत इकडे आता अद्वैत बोर्डवरती येतो आणि बोर्डवरती आल्यावरती कला म्हणते, हा इतका मोठा बोर्ड घ्यायची तुला काय गरज पडली, हा बोर्ड का घेतलास तू? त्यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे, आपल्यामधले समानता आणि भिन्नता या सगळ्या गोष्टींसाठी भिन्नता इतकी जास्त आहे ना की या सगळ्यामध्ये आपली भिन्नता आपल्याला दाखवण्यासाठी हा बोर्ड लागणार आहे, म्हणून ही भिन्नता आपल्यासमोर आली पाहिजे आणि इतक्या पद्धतीने लिहिली गेली पाहिजे की हा बोर्ड पण कमी नाही पडला पाहिजे, म्हणून मी हा बोर्ड बदलला. कला म्हणते, हे बरं आहे, चांगला बोर्ड होता ना छोटा, मोठा बोर्ड का आणलास तू? अद्वैत म्हणतो, त्याच कारणासाठी. आणि त्याच्यावरती अद्वैत आता एक भिन्नतेमध्ये एक गोष्ट नमूद करतो की स्वतःचाच हट्ट पुरा करायचा, मी जे म्हणेन तेच खरं आणि तेच खरं करायचं. असं म्हटलं ते कला म्हणते हे काय, ही भिन्नता कशी? अद्वैत म्हणतो मग काय, आत्ता तू सिद्ध केलंस, तू आत्ता सांगितलंस ना की कॉफी मला नाही आवडली तरीसुद्धा मी ती कॉफी प्यायची, हाच तुझा हे आहे, म्हणजे हे सुद्धा तुझा हट्टीपणाच आहे आणि हा तुझा हट्टीपणा मी इथे नमूद केलाय. हे बघ, क्रिस्टल क्लिअर गोष्टी ज्या वेळेला असतील ना त्यावेळेला मी भिन्नता आणि समानता ह्या दोन्ही लिहिणार. यावरती आता कला म्हणते आणि मी जर का पुराव्यासकट तुला आपली समानता दाखवली तर? त्यावरती मग आता सांगायला लागते कला, अद्वैत सांगायला लागतो हो मी तुला म्हटलंय ना क्रिस्टल क्लिअर जर का गोष्टी असतील ना तर या सगळ्यामध्ये मी नक्कीच मान्य करेन. कला आता विचार करते की ह्याला सुद्धा मी दाखवून देणार की आमच्यामध्ये समानता किती आहे. आणि ती म्हणते ठीक आहे, मग मी एखादी गोष्ट दाखवली तर तू नाही नाही म्हणू नकोस. अद्वैत म्हणतो मी तुला म्हटलं ना तू एखादी गोष्ट दाखवलीस आणि ती बरोबर असेल तर मी नाही म्हणणार नाही. मग कलाच्या डोक्यात येतं ज्या ज्या वेळेला अद्वैत तिच्यासोबत बाहेर गेलेला असतो किंवा ज्या ज्या वेळेला अद्वैतने या सगळ्यामध्ये तिला आता बोललेला असतो तेव्हा तिला आठवतं की खूप काही गोष्टी अशा अद्वैतला बडबड बडबड करायला लागतात आणि तो बोलायचा थांबतच नाही. एखादा विषय निघाला की तो ज्या विषयावरती बोलत असतो तो विषय कंटिन्यू पूर्णपणे संपेपर्यंत आता इकडे तो काही थांबत नाही. मग कला विचार करते हाच एक मुद्दा आहे आमच्यामध्ये कॉमन आहे, म्हणजे बडबड करायला मला सुद्धा आवडते आणि बडबड करायला याला सुद्धा आवडते. कितीही बडबड झाली ना तरी हा काही गप्प बसत नाहीये, तसंच मी पण गप्प बसत नाही. पण ह्याला मी मुद्द्यानुसार सगळ्यानुसार मी त्याला शिकवेन की जे काही हा वागतोय किंवा जे काही हा करतोय ना त्या गोष्टी म्हणजे मी जे करते तेच बरोबर आहे, बडबड आमच्या दोघांची कॉमन आहे. मग कला हे सिद्ध करणार असते की दोघं बडबड बडबड करत असतात, ते सिद्ध करण्यासाठी कलाला फक्त एक चान्स हवा असतो. त्याच वेळेला अद्वैत तिला सांगायला लागतो की मी जरा बाहेर आपण ऑफिसला जायचं आहे ना, उशीर करू नकोस, आपल्याला ऑफिसमध्ये लवकरात लवकर वेळेत पोहोचलं पाहिजे. असं म्हणत दोघं जण ऑफिसमध्ये जाण्यासाठी येतात. तोपर्यंत तिकडून आबा येतात, इकडून सरोज येते आणि ऑफिसला जाण्यासाठी सरोज आणि इकडे अद्वैत सोबत निघतात. त्यावेळेला अद्वैत थोडासा गडबडतो आणि त्याच वेळेला सरोज म्हणते काय रे, काय झालं, तुझी तब्येत बरी नाहीये का? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो काही नाही ग, पोटामध्ये थोडंसं गुडगुड झाल्यासारखं होतंय. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते काही अरबट चरबट खाण्यात आलं होतं का, काही वेगळं खाल्लं होतंस का? अद्वैत म्हणतो नाही आई, मी फक्त घरचं जेवण जेवलो होतो. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज म्हणते काय करतोस मग, आज तू आराम करतोयस का, तू आज येणार नाहीस का? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो नाही, म्हणजे तसं काही न येण्या इतपत मला काही वाटत नाहीये, खरं सांगायचं तर मी ऑफिसला जाऊ शकतो. आता हा मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे इकडे सगळ्यांनाच म्हणजे इकडे विचार करायला लागते नाही ना, मी तर ह्यांना औषध दिलं होतं, मग औषधाचा असर कुठे गेला? त्यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, नाही ठीक आहे, आता माझी तब्येत जरा ठीक आहे, आता मी ऑफिसला जाण्यासाठी तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघींनाही धक्का बसतो, म्हणजे नयनाला धक्का बसतो, हे काय चाललंय, मी तर याच्यामध्ये औषध मिसळलं होतं आणि औषध मिसळल्यानंतर मग हे कसं काय घडलं? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत, कला आणि सरोज तिघेही ऑफिसला निघतात. नयनाला कळतच नाही की हे काय झालं. नयना आता सगळ्यांची चांडाल चौकडी जमवते आणि आपला काय प्लॅन होता आणि आपला प्लॅन कसा फेल झाला हे सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता संगीता आपल्या घरी असते आणि संगीता थोडीशी उदास असते. संगीताला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की आपली काजल आपल्या तोंडावरती तर अशी व्यवस्थित असल्याचा भास आणते, पण तिला काहीतरी त्रास होतोय. आणि त्याच वेळेला ती आता दिनकरला सांगत असते, मला काजलची भीती वाटते, ती तोंडासमोर आपल्याला किती आनंदी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असली ना तरी सुद्धा तिच्या मनात काहीतरी सल सलते, जी सल मला कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता सांगायला लागतो दिनकर, काय असेल तू तिला विचार ना. इकडे काजल हे सगळं ऐकते आणि नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आई बाबांना त्रास द्यायला नको आहे, काहीही झालं तरी सुद्धा मला आता त्यांना मी किती आनंदी आहे हेच सांगायला पाहिजे. मग आता काजल तिकडे येते आणि काय काय चाललंय काय खरे बाई तुमचं, जायचंय ना तुम्हाला दोघांना? यावरती आता इकडे संगीता म्हणते कुठं जायचंय? त्यावरती आता काजल उगाचच तिला आता हसवण्यासाठी किंवा मी किती खुश आहे हे दाखवण्यासाठी गोमू संगतीन माझ्या तू येशील काय असं छानपैकी गाणं म्हणते आणि तिची कळी खुलण्यासाठी ती गाणं म्हणायला लागते. त्यावरती काजलला संगीता म्हणते काय ग हे काजे? यावरती काजल म्हणते मग काय, बाबांनी हे गाणं म्हणतच तुला इकडून घेऊन जावं असं तुला वाटतंय का? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते चल पण तुझं आपलं काहीतरीच. असं म्हणत ती आता काजलला तिकडून फटका पिटाळते. काजल बाहेर तर येते आणि लगेचच उदास होते. म्हणजे आई बाबा तुमच्या सुखासाठी माझं दुःख लपवून मी तुमच्या समोर चेहऱ्यावरती आनंद असल्याचं नाटक नक्कीच करू शकते, कारण या सगळ्यामध्ये सोहमच्यामुळे ती पूर्णपणे उदास असते आणि तिला खूप त्रास होत असतो. हे सगळं चालू असताना काजल बाहेर येते आणि संगीता इकडे दिनकरला सांगते, ही जे काही दाखवत आहे ना हे मुळातच सत्य नाहीये, हिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि हे सत्य आहे. ती आपल्या समोर एक आवंटे आणि समोर एक दुसरा आवंटे, हिच्या मनात काहीतरी चाललेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दिनकर म्हणतो, तुला कशावरून हे सगळं वाटतंय? संगीता म्हणते, मला वाटतंय ना. त्यावरती इकडे नैना येते. नैना ह्या दोघांना आपला प्लॅन सांगते आणि ती सांगते, मी राहुलला प्रॉमिस केलं होतं की अद्वैतला 4 ते 5 दिवस मी ऑफिसमध्ये पाठवणार नाही आणि म्हणून मी अद्वैतच्या कॉफीमध्ये जवळजवळ अर्धी बॉटल जमालगोटा टाकला होता, जेणेकरून ती कॉफी तो पिईल, कॉफी पिल्यावरती त्याला त्रास होईल आणि 4-5 दिवस तो आता काही ऑफिसला जाऊ शकणार नाही. पण आज काही तसं घडलंच नाही. मलाच कळत नाहीये की माझा प्लॅन कुठे चुकला, हे नक्की कसं झालं, काय झालं, मला काही कळतच नाहीये. यावरती राहुल म्हणतो, पण तू टाकलंच नसशील तर, तू विसरली असशील तर. नैना म्हणते, हे कसं शक्य आहे? मी सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम तेच केलं होतं की मी या सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये जमाल गोटा म्हणजे मी ग्लास फोडला, ग्लास फोडल्यावरती कला तिकडे आली, कला आल्यावरती मी आता तिला माझ्या इकडे उभं केलं आणि मी तेवढ्या वेळात ती जोपर्यंत ग्लास हे करत होती तोपर्यंत मी आता जमाल गोटा टाकला. यावरती रोहिणी म्हणते, मग जमाल गोटा तू टाकलेला तो कप मग कुठे गेला? यावरती राहुल सांगायला लागतो, बहुतेक तो मग दुसरं कोणाला तरी दिला असेल का? यावरती रोहिणी म्हणते, पण तो मग जर दुसरा कोणाला तरी दिला असेल तर या सगळ्यामध्ये आता तो दुसरा मग दिलेल्या माणसाला त्रास व्हायला पाहिजे, पण तसं आपल्या घरात कोणालाही काही त्रास झालेला नाहीये, काय असेल? यावरती नैना सांगायला लागते, या सगळ्याचं उत्तर फक्त एकटी आणि एकटी अंजू देऊ शकते, कारण अंजू 24 तास किचनमध्ये असते आणि 24 तास ती किचनमध्ये असल्यामुळे आता या सगळ्यामध्ये तीच सांगू शकेल ना की नक्की काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, तुझा प्लॅन तर भारी होता, हा जर का वर्कआउट झाला असता तर कदाचित अद्वैत घरी बसला असता आणि आता राहुलला ऑफिसमध्ये जाता आलं असतं. यावरती आता इकडे सांगायला लागते, नाही ना, नाही नाही, पण मला ह्या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे, काय घडलं होतं, म्हणजे असं का झालं? आपण अंजूकडे जाऊया आणि अंजूलाच विचारूया का की नक्की काय झालं होतं, अंजू या सगळ्यामध्ये आपल्याला सांगेल. असं म्हटल्यावरती मग आता तिघेही जण अंजूला विचारण्यासाठी तिकडून निघतात. अंजू खाली काम करत असते आणि आता इकडे नैना येते आणि अंजू, अगं आज दिवसभरामध्ये किती कॉफी बनवल्यास तू? अंजू सांगते, कॉफी म्हणजे मला अगदी एक्झॅक्टली आठवत नाहीये, पण मी कॉफीसाठी आंदण ठेवलं होतं सकाळी एकदाच, पण बऱ्याचदा काय होतं की अद्वैत दादांची कॉफी ही कलाताई करतात ना, बाकीच्यांची मी कॉफी केली होती, पण ज्या वेळेला अद्वैत दादांची कॉफी करण्याची वेळ आली ना तेव्हा कलाताईंनीच ती कॉफी केली होती. त्यावरती मग आता रोहिणी म्हणते, मग ती कॉफी? यावरती नैना म्हणते, हो कलाच ही सगळी कॉफी करते ना, मग ती कॉफीचं काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागते, अंजू कसं झालं, कलाताईंनी ती कॉफी बनवत असताना मी तिकडे गेले, बराच वेळ ती कॉफी तशीच होती, म्हणजे ती ग्लासातच होती. कलाताई काहीतरी काम करण्यासाठी तिकडून गेल्या आणि म्हणून ज्या वेळेला मी हे बघितलं तर मला वाटलं की अद्वैतदादांना कॉफी फ्रेश लागते, मग ती बराच वेळ ठेवलेली ग्लासातली कॉफी, मग मी विचार केला की ती कॉफी मी ओतून देते. आता हे ऐकल्यावरती नैना, रोहिणी आणि राहुल यांच्या तळपायाची आग मस्तकाला येते आणि इकडे चिडलेली नैना सांगायला लागते, तुला कुणी शहाणपणा करायला सांगितला ही कॉफी फेकून द्यायला? यावरती आता इकडे सांगायला लागते, अंजू काय झालं, म्हणजे मला अंजूला कळतच नाही की ह्या बाईला इतकं तन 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 करायला झालं तरी काय, म्हणजे मी तर फक्त कॉफीच फेकले पण हिला या सगळ्यामध्ये इतका का झोंबलं, आणि तिला आता संशय येतो. त्यावरती रोहिणी आता विचार करते की इथे ह्या अंजूच्या नादी ही जर का लागली तर आपल्याला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकवेल आणि चिडलेली नैना तिकडून तडफड करत निघून जाते. चिडचिड करत ज्या वेळेला नैना निघून जाते त्यावेळेला राहुल आणि रोहिणी सुद्धा जातात. त्यांना समजतं की नैनाचा प्लॅन फ्लॉप होण्यामध्ये अंजूचा मोठा हात आहे, म्हणजे अंजूला या सगळ्यामध्ये आता कळलंच नाही की हे कॉफीचं काय आहे आणि अंजूने या सगळ्यामध्ये कॉफी टाकून दिली. अंजूने ज्या वेळेला कॉफी टाकून दिली त्याच वेळेला आता मात्र त्यांना कळत नसतं की या अंजूला काय गरज पडली एवढं सगळं करण्याची. इकडे तोपर्यंत भेटायला आलेला असतो सोहम अनामिकाला. ज्या वेळेला तो अनामिकाला भेटायला येतो त्याच वेळेला आता अनामिकाला भेटायला आल्यावरती तो अनामिकाशी बोलत बोलत गोळ्याच्या इकडे येतो आणि अनामिका सांगते, काय कळलं का गोळा आठवतोय का गोळा तुला? असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो, हो मला गोळा आठवतोय ना, म्हणजे आपण दोघं जण इकडे यायचो आणि गोळा खायचो. यावरती मग आता ती सांगायला लागते, हो आणि मी ना लाल कलरचा गोळा खायचे, आठवतोय का तुला? यावरती तो सांगतो, हो मला सगळं आठवतंय, लाल कलरचा गोळा खायचीस तू. यावरती ती सांगते, हा गोळा मी कोणाला तरी इम्प्रेस करायला खायचे. यावरती तो म्हणतो, हो हो इम्प्रेस करायला का, असं म्हणत तो आता कोड होतो. खऱ्या अर्थाने अनामिकाचा क्रश असतो तो म्हणजे राहुल, पण राहुलने अनामिकाला त्यावेळेला टांग दिलेली असते. मग दोघं जण गोळा खाण्यासाठी येतात आणि त्याच वेळेला जुन्या आठवणींचा उजाळा निघतो. जुन्या आठवणींचा ज्या वेळेला उजाळा निघतो त्याच वेळेला आता मात्र इकडे दोघं जण बसतात आणि गोळा खाण्याच्या आठवणी आठवतात. त्यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, खरं तर तू मला माफ कर. माफ कर म्हटल्यावरती आता इकडे अनामिका सांगायला लागते, तुला आठवतायत अजून गोष्टी, तुला आठवतोयस तू कशासाठी माफी मागतोयस ते? यावरती सोहम म्हणतो, हो मला आठवते, शाळेमध्ये असताना ताराबाई पार्कमध्ये मी तुला बोलवलं होतं आणि मी तुला त्या पार्कमध्ये बोलवलं भर 12च्या वेळेला आणि रणरणत्या उन्हामध्ये त्या पार्कमध्ये तू येऊन हजर होतीस. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच अनामिका, हो, आणि त्यावेळेला तू तिकडे आलाच नाहीस आणि सगळेजण दुसऱ्या दिवशी मला किती काही बोलले आणि दुसऱ्या दिवशी मला सगळ्यांनी किती टेर खेचली तुला माहिती आहे का? यावरती सोहम सांगायला लागतो, सॉरी सॉरी, खरंच मला माफ कर. तोपर्यंत अनामिका त्याचा हात धरते आणि आता सोहम पुन्हा ऑकवर्ड होतो. अनामिका म्हणते सॉरी सॉरी. यावरती आता सोहम सांगायला लागतो, म्हणजे मी तर त्यावेळेला वेडाच होतो. यावरती अनामिका म्हणते, नशीब तू स्वतःच्या तोंडून कबूल केलंस की तू वेडा होतास म्हणून. असं म्हणत दोघं जण आता त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. खरं तर शाळेमध्ये कॉलेजमध्ये असताना अनामिकाचा क्रश जरी सोहम असला तरी सोहमने त्यावेळेला तिला अशी पूर्णपणे क्लिअर काही सांगितलेलं नसतं आणि दोघांचं अर्धवट प्रेम त्याच वेळेला अर्धवटच राहिलेलं असतं. आणि हे सगळं चालू असताना सोहम त्या जुन्या आठवणी निघतात आणि त्याच्या अचानक मनामध्ये येतं की आज किती दिवसांनी मी हसलोय, पण हे हसू कायमचं नाहीये. त्याला काजलची आठवण येत असते आणि हे सत्य कुणीही बदलू शकत नसतं. पण काजलने त्याला जे काही सांगितलेलं असतं त्यामुळे तो पुन्हा त्याच गोष्टी आठवतो, अस्वस्थ होतो आणि अस्वस्थ होऊन तो तिकडून गोळा न खाता निघून जातो. आणि त्याच वेळेला इकडे अनामिकाला कळत नाही की नक्की काय झालं आणि तिने दिलेली गोळ्याची ऑर्डर कॅन्सल करत दादांना सॉरी बोलून निघून जाते. इकडे आता कला येते आणि चांदेकर आपल्या डिझाईन तर खूपच सुंदर झालेले आहेत, म्हणजे खूप फरक पडतो ना, म्हणजे मी ज्या पद्धतीने डिझाईन सांगितल्या त्या मशीनवरती बनवणं आणि हाताने बनवणं. अद्वैत म्हणतो तू सांगितल्याप्रमाणे वजन परफेक्टली झालंय का? यावरती कला सांगते हो, ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं ना की इतक्या इतक्या वजनाचे मला दागिने पाहिजे तितकेच झाले. खरंच तू म्हणतोस ना त्याप्रमाणे फरकच पडतो हा खूप, म्हणजे आपण हाताने दागिने बनवणं आणि आपण या सगळ्यामध्ये दागिन्यांना म्हणजे आपल्या ह्याच्यावरती बनवणं, यंत्रावरती बनवणं, या दोन गोष्टींमध्ये खूप फरक पडतो. असं म्हटल्यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, तुला माहिती आहे का हे जे आपल्याकडे कारागीर आहेत ना, या कारागिरांना खूप लांबून शोधून आणण्यात आलेलं आहे. यावरती कला म्हणते काय? यावरती अद्वैत म्हणतो हो, या कारागिरांना मी आणि स्वतः श्रीकांत काका आम्ही दोघांनी खूप दूर दूरपर्यंत जाऊन शोधून आणले आणि त्या या सगळ्यांना शोधून आणून मग आपण इकडे त्यांची टीम तयार केली. तुला माहितीये हे सगळं साधं सोपं नव्हतं, या सगळ्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागली. अद्वैत बडबड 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 करत असतो आणि कला विचार करते, हाच तर तुझ्या आणि माझ्यामधला सेम मुद्दा आहे. याच मुद्द्याचा वापर करून मी तुला दाखवून देईन की आपण दोघं जण एकमेकांसाठी किती कम्पॅटेबल आहोत. तोपर्यंत अद्वैतला कोणाचा तरी फोन येतो. अद्वैत तो फोन घेतो आणि फोन घेतल्यावरती आता इकडे तो पुन्हा फोन ठेवतो त्याच्या कामाचं बोलून आणि कंटिन्यू तोच विषय करायला लागतो. अगं हे कारागीर म्हणजे ना खूप मुडी असतात, यांना आणणं इथपर्यंत, हे महाकठीण काम असतं आणि त्यासाठी मी खूप हे केलेलं आहे. आणि तुला माहिती आहे का, आई तेव्हा वेळेला सगळे डिपार्टमेंट हँडल करायची, आत्ता तिने वयानुसार सगळे डिपार्टमेंट हँड ओव्हर केलेत. कला म्हणते काय? यावरती अद्वैत म्हणतो हो, पहिले आई सगळं पॅकेजिंग पासून मार्केटिंग पर्यंत सगळं करायची. यावरती कला विचार करते, बघितलंस, माझा अंदाज बरोबर आहे, मी तुला या सगळ्यामध्ये तू किती बडबडा आहेस हे सिद्ध केल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये मनाशी निश्चय करते आपल्या दोघांच्या मधली आता समानता सिद्ध करण्यासाठी. तोपर्यंत पिऊन येतो, बॉक्स देतो, कला त्या बॉक्समध्ये सगळे दागिने भरते आणि कला विचार करते आपल्यामधली समानता मी तुला दाखवणार. बरं, आता समानता दाखवायच्या ऐवजी आबा एक वेगळाच मुद्दा काढतात. अद्वैत ज्या वेळेला पोहे खात असतो, पोह्यामधले मिरची आणि आता इकडे कढीपत्त्याचे तुकडे काढून ठेवतो. कला म्हणते हे बघ, मिरची आणि कढीपत्ता काढायचा नसतो, खायचा असतो. असं म्हटल्यावर ती कला सगळे मिरची कढीपत्ता खाते. त्यावरती अद्वैत विचार करतो, हीच तर आमच्यामधली भिन्नता आहे. आई बरोबर बोलते, आम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेलोच नाही आहोत. पण त्याच वेळेला आबा सांगतात कसं आहे, एकमेकांच्या पहिले समानता असण्यापेक्षा एकमेकांच्या भिन्नतेमुळेच दोन कपल एकत्र येतात. म्हणजे एकातले गुण दुसऱ्यामध्ये मॅच होतात, दुसऱ्याचे अवगुण एकात मॅच होतात आणि अशाच पद्धतीने संसार होतो. तुम्ही दोघं जण एकमेकांसाठी परफेक्ट आहात. अद्वैतकडे एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह येतो की समानता असणं हेच फक्त संसाराचं लक्षण नाहीये, तर भिन्नता पण असायला पाहिजे. अद्वैतचे डोळे उघडले असतात.